संभाव्य आयात नेत्याच्या उमेदवारीला विरोध करत सी आर सांगलीकर यांचा बंडखोरीचा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारांच्या मुलाखती सांगलीसाठीचा दौरा रद्द संभाव्य आयात नेत्याच्या उमेदवारीला विरोध करत उद्योजक आणि आंबेडकर चळवळीतील नेते सी आर सांगलीकर यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी करण्याचा इशारा दिलाय गेल्या पंधरा वर्षात सर्वच पक्षांनी बौद्ध समाजातील नेत्यांना उमेदवारी दिली नाही त्यांना आतापर्यंत बौद्ध समाजातील नेत्यांना डावलय महाविकास आघाडीने या ठिकाणी आयात उमेदवार लादण्याचा प्रयत्न केला तर बंडखोरी करत मिराज विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचा इशारा सी आर सांगलीकर यांनी दिलाय दरम्यान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे यांचा शनिवार दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजीचा काँग्रेस भवन सांगली इथं विधानसभेच्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकरता असणारा दौरा रद्द करण्यात आला आहे खासदार प्रणिती शिंदे यांचा सांगली जिल्हा दौरा काही कारणास्तव रद्द झालेला आहे पुढील तारीख कळवण्यात येईल असं काँग्रेस पक्षाकडून कळवण्यात आलंय भूमिका होती काँग्रेस आय उमेदवार उभं करण्याची तयारी सुरू आहे रोपेच आणि त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी माजी नगरसेवकांनी त्याची भूमिका मांडली तर आयत उमेदवार जर काँग्रेस पक्षात दिला तर तुमची पुढची भूमिका काय असणार नमस्कार मी शी आर सांगलीकर जे आज आम्ही आयात उमेदवार देणार आहे की नाही देणार आहे माहीत नाही तुम्ही जे फक्त मी ऐकतो तुम्ही सगळ्यांकडनंच म्हणून मी भूमिका स्पष्ट क्लिअर केलेला आहे की काँग्रेसचा एकनिष्ठ माणूस आहे किंवा महाविकास आघाडीला कोणाला जे तिकीट सुटत असेल त्यांनी त्यांचे बघायला पाहिजे काँग्रेसला सुटत असेल हो तर मी काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर लढणार होतो जर पक्षाने आयात उमेदवार कोणाला जर करून देणार जर असेल तर माझी स्पष्ट भूमिका आहे आयात उमेदवार त्यांनी करणार असेल तर मला गप बसून चालणार नाही मी अपक्ष लढणारच हा माझी भूमिका आणखी भाजप ठीक आहे अन्य पक्ष कोणतीही बसू पण आतापर्यंत आता का मी एक इच्छुक उमेदवार असल्या कारणाने जातीयतेवरती भाष्य करणं मला योग्य वाटणार नाही हे समाजाची भूमिका असेल का आता हो हो हे तुम्ही जे म्हणताय याला तथ्य पण आहे गेल्या पंधरा वर्षापासून किंवा वीस वर्षापासून जे काही कुठल्याही पक्षांनी जे तिकीट दिलेलं आहे इतर समाजालाच दिलेलं आहे बौद्ध समाज असू दे किंवा मातंग समाज असू दे त्यांना डावलण्यात आलंय असं म्हणू किंवा त्यांच्याकडे कोणी अप्रोच झालाय की नाही असं म्हणू तो अप्रोच झाला नाही असंही म्हणता येणार नाही कारण दोन हजार चौदाला मी स्वतः होतो त्यावेळेलाही मला डावललेला आहे आता त्यांनी फक्त मी बौद्ध आहे म्हणून डावललेत आणखीन कशामुळे डावलेत आज मी एक्झॅक्टली त्या गोष्टी सांगू शकत नाही पण डावललंय हे मात्र नक्की नाही साहेबांची भेट झाल्यानंतर हो चर्चा वगैरे काय होऊ शकल्या नाही फक्त त्यांचा एक सांगली जिल्ह्यात आलेच ते मोठे नेते आहेत जाऊन भेटायला पाहिजे पण एक आशीर्वाद त्यांच्या काहीतरी घेण्यासाठी गेलो होतो चर्चा करण्यासाठी अजिबात नाही